हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज आपण वेगळ्या पद्धतीने सुकटची रेसिपी पाहणार आहोत. कोणाकडे सुकट म्हणतात तर कोणाकडे जळवासुद्धा म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथे पहा मी सुकट घेतलेली आहे. तर आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आहे सुकट. सुकटमध्ये काही कचकच वगैरे असते, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित पाखडून वगैरे सुकट घ्यायची आहे. तर इथे पहा मी व्यवस्थित छान अशी निवडून घेतलेली आहे. तर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला जी निवडून घेतली होती सुकट ती सुकट घालायची आहे आणि अगदी व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे आपल्याला सुकट छान अगदी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर इथे मी सुकट भाजून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये सुकट काढून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित ही सुकट हाताने चोळून घ्यायची आहे. व्यवस्थित चोळून घेतल्यानंतर छान अशी स्वच्छ धुतल्या जाते ती. इथे पहा तुम्ही सुकटमधलं पाणी अगदी बदललेलं आहे, त्यामुळे आपल्याला ही सुकट व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. तर इथे धुतल्यानंतर आपल्याला व्यवस्थित अशी हाताने पिळून घ्यायची आहे आणि एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे. तर आपली इथे सगळी सुकट धुवून झालेली आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण भाजी करणार आहोत. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तेल गरम झालं की इथे मी तीन मोठे साईजचे कांदे बारीक कट करून घेतले होते. कांदा तेलावरती घालायचा आणि व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. या रेसिपीसाठी आपल्याला कांदा इथे थोडासा जास्तच वापरायचा आहे. तर इथे मी मोठ्या साईजचे तीन कांदे वापरलेले आहेत. तर तेलावरती कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही कांद्याचा रंग देखील बदललेला आहे. तर आपला कांदा परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा आहे आणि कांदा आणि टोमॅटो आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता तुम्ही कांदा आणि टोमॅटो अगदी छान व्यवस्थित परतलेला आहे. परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये काय मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी एक चमचा भरून मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचा धना पावडर घालायची आहे, अर्धा चमचा हळद आणि आपल्याला इथे दोन आमसुलाचे तुकडे घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. कोकम वापरलेला आहे आपण त्यामध्ये. कोकम घातल्याने या सुकटीच्या रेसिपीला अगदी छान अशी चव येते. तर मसाले घातले की आपल्याला दोन मिनटं छान कांद्यावर आणि टोमॅटोवर मसाले आपल्याला परतवून घ्यायचे आहेत.
तुमच्याकडे याच पद्धतीने बनवतात का? बनवत असाल तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथे मसाले छान अगदी व्यवस्थित परतले की जी सुकट आपण धुवून घेतली होती ती सुकट घालायची आहे आणि कांद्यावर व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायची आहे. तुम्ही जर या पद्धतीने ही सुकटची चटणी केली तर नको नको म्हणणारे सुद्धा मागून मागून खातील एवढी चमचमीत अशी सुकटची चटणी तयार होते. तुमच्याकडे याच पद्धतीने करतात का? करत असाल तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथे पाहू शकता मी छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला कुठेसुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही, अगदी वाफेवर ही चटणी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर झाकण ठेवून इथे मी तीन ते चार मिनटं छान अशी वाफ घेते. सुकट भाजल्यामुळे फारसा वेळ लागणार नाही आपल्याला शिजवायला. तर पहा इथे तीन ते चार मिनिटानंतर छान अशी वाफ बसलेली आहे. तर झाकण काढून पाहूया. एकदा परत आपल्याला छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मस्त असा घरभर वास सुटतो चटणीचा. या पद्धतीने एकदा नक्कीच करून पहा. व्यवस्थित मिक्स केलं की आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही तांदळाच्या भाकरीसंग किंवा बाजरीच्या अगदी चपातीसंग खायलासुद्धा अगदी छान लागते. तर तुम्हाला ही माझी आजची सुकटची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.